तुम्ही फक्त हे आठ ते नऊ दिवस आता डोळ्यात तेल घालून प्रचार करा आणि या शहापूरच्या दोन लाख सत्तर हजार मतापैकी दीड लाख मताधिक्य आपल्याला मिळालं पाहिजे, यासाठी तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करा.
ऐकलं हे भाषण? हे उमेदवार म्हणतायत की एकूण जी दोन लाख सत्तर हजार मतं आहेत त्यामध्ये आपल्याला दीड लाखाचं मताधिक्य मिळालं पाहिजे असं प्लॅनिंग करा. ते प्रचारामध्येही म्हणतात की आम्ही दीड लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मिळवू. हे शक्य आहे का? पहिली गोष्ट, मताधिक्य म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. मताधिक्य म्हणजे प्रतिस्पर्धी जो उमेदवार असेल त्याच्यापेक्षा जास्त मत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दीड लाखाचं मताधिक्य मिळवू शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये. आता दीड लाखांचं मताधिक्य मिळवायचं असेल तर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान हे अडीच लाखांपेक्षा जास्त व्हायला पाहिजे आणि त्यापैकी दोन लाख मतं ही ह्या अपक्ष उमेदवाराला मिळाली पाहिजेत आणि उरलेल्या सगळ्या उमेदवारांना जो प्रतिस्पर्धी असेल त्यांना ती पन्नास हजाराच्या आसपास मिळाली पाहिजेत. तर यांचं मताधिक्य हे दीड लाखांपेक्षा जास्त होतं. आता हे शक्य आहे का? तर कुठल्याच अँगलने शक्य नाही. पहिली गोष्ट, जो उमेदवार उभा राहतो त्याला मतदारसंघाची माहिती पाहिजे, एकूण मतदान किती आहे ते माहिती पाहिजे. इथे एकूण मतदान हे दोन लाख सत्तर हजार नाही आहे, मतदान आहे दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे सदोतीस. आता या मतदारसंघामध्ये जर दीड लाखाचं मताधिक्य मिळवायचं असेल तर सगळ्यांच्या डिपॉझिट जप्त झाल्या पाहिजेत. दोन पाच दोन पाच हजार मतं ही या पंचवीस सव्वीस उमेदवारांना मिळाली पाहिजेत तर ते शक्य आहे. पण मतदारसंघाचा अभ्यास नसला आणि ऐकणारी जी माणसं आहेत ती विकतची असली, भाड्याने आणलेली असली, ते जर मंदभक्त असले तर अशी फेकाफेकी सहज करता येते. ऐकणारेही ऐकून घेतात. म्हणजे खरं तर लोकसभेमध्ये जाणारा जो उमेदवार आहे पाहिजे तो उच्च शिक्षित पाहिजे, किमान तो पदवीधर पाहिजे. म्हणजे जेमतेम बारावी झालेले किंवा पदवीच्या इंजिनिअरिंगच्या डिग्र्या ह्या विकत घेतलेले उमेदवार असले की हा असा प्रकार होतो की डायरेक्ट दीड लाखाचं मतदान हे सांगितलं जातं. म्हणजे जेवढं मतदान होतंय की नाही हा मोठा प्रश्न आहे. आता शहापूरमध्ये आतापर्यंत अपक्ष उमेदवाराला जे काही मतदान होत आहे त्याच्यामध्ये विश्वनाथ पाटील यांनीच बाजी मारली होती. जे विश्वनाथ पाटील वगळता इतर कोणालाही अपक्षाला इथे लीड मिळालेलं नाही. दोन हजार नऊ मध्ये कुणबी सेना ही फार्मामध्ये होती, जोरदार ते लढत होते. त्यांना तिकीट नाकारल्यानंतर ते अपक्ष उभे राहिले आणि अपक्ष उभे राहिल्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची अवस्था ही अत्यंत वाईट झाली. म्हणजे सत्याहत्तर हजार मतं त्यांना मिळाली होती पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने विश्वनाथ पाटील यांचा जोर होता. म्हणजे विश्वनाथ पाटील यांच्यावर कुठलाही आरोप झाला नव्हता. त्यांनी कोणाचे पैसे खाल्लेत, कोणाचे बुडवलेत, कुठे भ्रष्टाचार केला आहे, कोणता त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, किंवा त्यांनी दरोडेखोरी केले, कोणाला मारहाण केले, कोणाला फसवले, अशा प्रकारचे कुठलेही गुन्हे त्यांच्यावर दाखल नव्हते. आणि समाज हा पूर्ण त्यांच्या बरोबर होता. म्हणजे आता हे जे समाज समाज करतायत हे यांचा आणि समाजाचा काही संबंध नाहीये. समाजाचा आणि विश्वनाथ पाटलांचा हा जवळचा संबंध होता आणि म्हणून समाज सगळा एकत्र येऊन त्यांना त्यांनी अपक्ष उभं केलं होतं. त्यावेळेस जर आपण बघितलं तर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना फक्त छत्तीस हजार त्र्याण्णव मतं मिळाली होती आणि छत्तीस हजार त्र्याण्णव मतं त्यांना मिळालेत. आणि त्यांचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते सुरेश टावरे, त्यांना वीस हजार दहा मतं मिळाली. जगन्नाथ पाटील सतरा हजार सहाशे सत्याहत्तर मतं मिळाली. डी के म्हात्रे सोळा हजार पाचशे सेहेचाळीस मतं मिळाली. आर आर पाटील ते अपक्ष होते, ते दोन हजार नऊशे अडसष्ट मतं मिळाली. फरक जो होता तो सुरेश टावरे काँग्रेसच्या उमेदवारामध्ये आणि विश्वनाथ पाटलांमध्ये, आणि तो होता सोळा हजार त्र्याऐंशी. विश्वनाथ पाटलांचा हा जर सोळा हजार त्र्याऐंशीचा जरी रेकॉर्ड मोडला ना तरी खूप मोठ्यांनी कार्य केलं. मात्र तेही शक्य नाही, कारण हे जेव्हा विश्वनाथ पाटील यांना भेटायला गेले, विश्वनाथ पाटीलांचा पाठिंबा मागायला गेले, त्यावेळेस विश्वनाथ पाटील जे काही यांच्याशी बोलले ते सगळ्यांनी गावभर केलं. ते प्रत्येक भाषणामध्ये विश्वनाथ पाटील काय बोलले माझ्याशी हे सगळं सांगून टाकलं. म्हणजे मी पस्तीस वर्ष पत्रकार आहे, रोज माझ्या अनेक मोठ्या छोट्या लोकांशी भेटीगाठी होतात, बऱ्याचशा गोष्टींची चर्चा होते. काही लोक विश्वासाने काही गोष्टी सांगतात. मशालचा एक नियम आहे, जी गोष्ट आपल्याला विश्वासाने सांगितलेली आहे, त्या माणसाने सांगितलेली आहे, त्या माणसाचं नाव कधीही लिकेज करायचं नसतं. ते जर नाव जाहीर आपण केलं तर तो माणूस पुन्हा आपल्या जवळ कुठलीही गोष्ट बोलत नाही, आपल्याला कुठलीही माहिती मिळत नाही, आपल्यावर तो विश्वास ठेवत नाही. मशालने पस्तीस वर्ष हे सगळं जपलंय आणि म्हणून मोठमोठ्या गोपनीय बातम्या ह्या आमच्याकडे येतात आणि आम्ही कोणाचंही नाव जाहीर करत नाही. आता विश्वनाथ पाटील यांच्याशी काय बोलले कसं बोलले, कपिल पाटलांबद्दल काय बोलले, त्यांना कोणी फसवलंय, हे जे काही आत्मीयतेने बोलले ते सगळं ते भाषणातून आता सांगतायत. हे जे भाषण मी छोटंसं तुम्हाला दाखवलंय त्याच भाषणामध्ये विश्वनाथ पाटील हे कपिल पाटील यांना काय बोलले हे सगळं त्यांनी सांगून टाकलंय. म्हणजे अक्षरशः विश्वनाथ पाटील यांची नाचक्की केलेली आहे. थोडाफार काही जी सहानुभूती होती ती सहानुभूती नसती तर विश्वनाथ पाटील निलेश सांबरेंना भेटले नसते, त्यांच्यात त्यांनी चर्चा केली नसती. पण वेळेवर कुठेतरी त्यांच्या मनामध्ये ओलावा असेल आणि म्हणून ते त्यांना भेटले. ते भेटल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं गावभर केलंय ते बघितल्यानंतर विश्वनाथ पाटील यांच्या मनामध्ये आता प्रचंड तिरस्कार निर्माण झालाय. त्यामुळे हे सोळा हजार जे प्लस त्यांनी मिळवले होते त्याच्यापैकी एकही मत किंबहुना कुणबी सेनेचा कुठलाही कार्यकर्ता विश्वनाथ पाटलांची नाचक्की केली म्हणून त्यांच्याबरोबर जाणार नाही. त्यामुळे यांना जे वाटतंय की शहापूर तालुका हा कुणबी समाजाचा बालेकिल्ला आहे, गड आहे आणि इथे आपण दीड लाखांचं मताधिक्य मिळवू, प्रत्यक्षात मतदान कसं होईल आणि याच्यापूर्वी किती झालंय याचा जर त्यांनी अभ्यास केला असता किंवा अभ्यास असणारी माणसं जवळ ठेवली असती तर त्यांनी सांगितलं असतं की इथे आपल्याला दोन पाच हजाराचाही लीड मिळणार नाही, कारण वास्तव वेगळं आहे. ते म्हणताय दीड लाखाचं मताधिक्य, एक मतदान किती होतं ते बघा. म्हणजे दोन हजार एकोणीसला जरी आपण गेलो तर एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहासष्ट एवढंच मतदान झालं होतं. हे म्हणतात दीड लाखाचं मताधिक्य पाहिजे, म्हणजे अडीच लाख मतदान व्हायला पाहिजे. आता दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे सदोतीस पैकी अडीच लाख मतदान व्हायला काय काय करावं लागेल, किती लोकांनी बाहेर यावं लागेल, काय मेहनत करावी लागेल, याची कुठलीही यांच्याकडे गणित नाही आहे. आणि समोर जे उभे आहेत प्रतिस्पर्धी त्यांची किंमत फक्त दोन पाच हजाराची आहे, याच्यामध्ये ते गृहीत धरत आहेत. खरं तर जे उमेदवार मॅनेज असतात, ते जे कोणाला तरी जिंकवायसाठी उभे असतात, ते अशा भूलथापा मारतात, ते लॉजिकली बोलत नाही, ते समोरची विकतची गर्दी बघून वाटेल त्या गोष्टी फेकतात. तर दोन हजार एकोणीसला एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहासष्ट मतदान झाले. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, कपिल पाटील यांना सदुसष्ट हजार नऊशे सात मतं मिळाली होती. सुरेश टावरे जे आहेत त्यांना मतं मिळाली होती त्रेपन्न हजार पाचशे वीस. फरक होता चौदा हजार तीनशे सत्याऐंशी. जे कपिल पाटील एकदा जिंकलेले आहेत दोन हजार चौदाची निवडणूक, त्याच्यानंतर त्यांचं मताधिक्य वाढायला पाहिजे होतं, वाढले किती? चौदा हजार तीनशे सत्याऐंशी. म्हणजे आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये बघितलं, मुरबाडला बघितलं, कल्याण पश्चिमला बघितलं, भिवंडी ग्रामीणला बघितलं, तिथे खूप मोठ्या प्रमाणावर मताधिक्य हे कपिल पाटील यांना मिळाले. शहापूरमध्ये मात्र चौदा हजार तीनशे सत्याऐंशी एवढंच मताधिक्य आहे.
सत्ता आहे आणि सगळं आहे, विद्यमान खासदार आहेत, तरी त्यांना तेवढं मतदान घेता आलेलं नाही. त्याच्यामुळं यांनी ही स्वप्न पाहू नये. तिथे अरुण सावंत हे एक विद्वान माणूस उभा होता, म्हणजे मुंबई विद्यापीठाचे ते कुलगुरू होते, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नव्हता, उच्च शिक्षित होते, म्हणजे बारावीपर्यंत नव्हते शिकलेले ते, अनेक डिग्र्या त्यांच्याकडे आहेत, त्यांनी कोणाला फसवलं नव्हतं, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नव्हता, त्यांच्यापायी कोणी आत्महत्या केली नव्हती, त्यांनी कोणत्या रस्त्याचे पैसे खाल्ले नव्हते, त्यांच्यावर कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप नव्हता. एक निष्कलंक आणि स्वच्छ चारित्र्याचा माणूस, कुणबी समाजाचा माणूस शहापूरकरांनी चक्क नाकारला. अरुण सावंत यांना चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली सात हजार तीनशे चौसष्ट. ही वस्तुस्थिती धरली पाहिजे. तिथे असाच एक उमेदवार अपक्ष उभा केला होता कपिल पाटील यांची मतं खायला, तो नितेश जाधव. या नितेश जाधवना खूप मोठ्या प्रमाणावर कुणबी समाजाचा पाठिंबा मिळत होता. तो कुणबी उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करण्यात आला होता. कुणबी तरुणाई त्यांच्याबरोबर होती, म्हणजे जी सगळी आत्ताची तरुणाई दिसते काहीतरी मिळेल या अपेक्षेने, तीच तरुणाई तेव्हा इथेही होती. त्या नितेश जाधव यांना शहापूरमध्ये सात हजार चारशे चौऱ्याहत्तर म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. सात हजार चारशे चौऱ्याहत्तर म्हणजे पहिला क्रमांक आहे सदुसष्ट हजार नऊशे सात, दुसरा क्रमांक आहे त्रेपन्न हजार पाचशे वीस आणि अपक्ष उमेदवाराला मतं मिळाले सात हजार चारशे चौऱ्याहत्तर. हे शहापूरकरांचं राजकारण आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात किचकट मतदारसंघ जर कोणता असेल आणि सर्वात जास्त राजकारण कुठे चालत असेल तर शहापूरमध्ये. तिथे दोन्ही कुणबी समाजाच्या उमेदवारांना मतं नाकारलेली आहेत आणि त्या दोघांना जेवढी मतं मिळालेली आहेत त्याच्यापेक्षा जास्त लीड हा कपिल पाटील यांनी घेतलेला आहे. म्हणजे दोनच उमेदवार सोडून सगळ्या उमेदवारांच्या शहापूरकरांनी डिपॉझिट जप्त केलेल्या आहेत. पंधरा उमेदवार उभे होते, सुरेश तावरे आणि कपिल पाटील सोडून बाकी तेराच्या तेरा उमेदवारांच्या डिपॉझिट जप्त झाल्या होत्या. तेव्हाही कुणबी फॅक्टरचा चर्चा झाली होती. नितेश जाधव हे कुणबी आहेत म्हणून सांगितले होते, अरुण सावंत हे वंचित बहुजन विकास आघाडीचे एक होते, मात्र त्यांनाही दोघांना तिथे नाकारलं होतं. आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसला जे काही घडलं त्याच्यावर आत्ता किती मतदान होईल, तर आत्ता जे मतदान होईल ते दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे सदोतीस जी मतं आहेत या मतांपैकी आता सत्तावीस उमेदवार आहेत, तगडे उमेदवार आहेत. म्हणजे बाळ्यामामांचाही जोर खूप आहे, कपिल पाटील ही जोरात आहेत. अशा वेळेस मतदानाची संख्याही वाढणार आहे असं वाटतंय. हे मतं काढणार आहेत बाहेर, कारण जे मतं काढतील ते इथे जिंकणार आहेत.
जर हे मतदान काढलं तर ते मतदान एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारापर्यंत जाईल. म्हणजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहासष्ट मतं ही दोन हजार एकोणीसला झाली होती. आता त्याच्यामध्ये वाढ झाली तर एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारच्या दरम्यान ते जाईल असा MASHALचा अंदाज आहे. म्हणजे खरं तर साठ पासष्टच्या वरती ते जाणार नाही. आता समजा एक लाख ऐंशी हजार जर मतदान झालं तर तीस हजार मतं जी आहेत ती इतर पक्षांना जातील, कारण तिथे नोटाही चालतोय. म्हणजे नोटा दोन हजार एकोणीसला शहापूरला तीन हजार सहाशे चोवीस मतं मिळाली होती. म्हणजे नोटाचा क्रमांक पाचवा होता. दहा उमेदवारांमध्ये पाचवा क्रमांक हा नोटाचा होता. प्रत्येक उमेदवाराला तिथे मतं मिळतात. तीस हजार आपण मतं सोडून देऊ, उरली दीड लाख. तर दीड लाखच मतदान आहे, त्याच्यामध्ये दीड लाखाचं मताधिक्य कसं मिळणार? आता या दीड लाखामध्ये बाकीचे उमेदवार म्हणजे कपिल पाटील असतील, सुरेश म्हात्रे असतील, हे अपक्ष उमेदवार असतील, यांच्यामध्ये जर वाटणी झाली तर तीस हजारानंतर समसमान व्हायला पाहिजे. कारण आत्ताची परिस्थिती अशी आहे की तिथे एम I am जोरात आहे, बसपाचा हत्ती पण चालतोय तिथे. म्हणजे लोक सांगतात तिरंगी लढत आहे, तिरंगी लढत नाहीये, तिथे पंचरंगी लढत आहे. म्हणजे एम I एमला लोकांनी विसरू नये, एम I एमचं पतंगही उडतोय आणि बसपाचा हत्तीही चालतोय. तर या दीड लाखांमध्ये तिघांमध्ये वाटणी होणार आहे, त्याच्यामुळं दीड लाख मताधिक्य मिळणं हे शक्य नाही. मतदान जास्त याच्यासाठी होईल की मतदान हे आता यांना काढावं लागेल आणि हे मतदान काढतील. दोन उमेदवारांमधला फरक जो आहे ना तो पाच ते दहा हजाराच्या पेक्षा जास्त नसणार आहे. म्हणजे कपिल पाटील बाळ्यामामा यांच्यातलाही जो फरक आहे तो फार काही नसणार आहे. म्हणजे ते सांगतायत की आम्ही एवढं मताधिक्य घेऊ, काही आता बाळ्यामामाची लोक ज्यांच्याशी मी काही बोललो स्थानिक लोकांशी, त्यांनी सांगितले की नाही आम्ही एक पाच दहा हजारांनी मतांनी पुढे राहू. कपिल पाटील यांच्या लोकांशी बोललो, ते बोलले दहा पंधरा हजारांनी आम्ही पुढे राहू. यांनी मात्र दीड लाखांनी आम्ही पुढे राहू म्हणून म्हणतायत, ते खोटं आहे. आपण दोन हजार चौदाची पण आकडेवारी जर बघितली तर आपल्या लक्षात येत आहे की त्यावेळेस एकूण जे मतदान होतं दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिथे कुणबी फॅक्टर चालला होता, म्हणजे विश्वनाथ पाटील यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं होतं. दोन हजार नऊ ला अपक्ष लढले, त्यांना तेव्हा सोळा हजारचा लीड मिळाला होता, सोळा हजार त्र्याऐंशी मतांचा. तर दोन हजार चौदाला काँग्रेसच्या तिकिटावर ते उभे आहेत, म्हणजे साहजिकच तो लीड वाढायला पाहिजे होता. पण काय झालं ते बघा, एकूण मतदान झालंय एक लाख बेचाळीस हजार आठशे चौतीस, म्हणजे दोन हजार चौदाला एक लाख बेचाळीस हजार आठशे चौतीस आणि एकोणीसला एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहासष्ट, म्हणजे फक्त सहा हजार मतं वाढली होती. आता तर आपण खूप वाढवलेत, कारण ह्या लोकांच्या ज्या पद्धतीने प्रचार यात्रा निघताय ते सगळं बघितलं तर मतदान वाढेल, साठ ते पासष्टच्या दरम्यान तर व्हायला पाहिजे. पण हे लोक ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने आपण जास्त धरलं, एक लाख सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार आपण ते धरलंय.
त्यावेळेस एक लाख बेचाळीस हजार आठशे चौतीस मतदान हे दोन हजार चौदाला झालं होतं. कपिल पाटील यांना त्रेपन्न हजार दोनशे सत्तर मतं मिळाली होती. म्हणजे वाईटल्या वाईट काळ हा कपिल पाटील यांचा जर सांगायचा झाला शहापूरचा मतदारसंघातला तर तो दोन हजार चौदाचा होता. पण ते विश्वनाथ पाटील हे तोडीस तोड उमेदवार उभे होते. यांच्यावर जेवढे आरोप आहेत ना त्यापैकी एकही आरोप हा विश्वनाथ पाटलांवर नव्हता आणि तरीही विश्वनाथ पाटलांना मतं मिळालेत एकोणपन्नास हजार आठशे नऊ. म्हणजे वाईटातल्या वाईट काळामध्ये कपिल पाटील तीन हजार चारशे एकसष्ट मतांनी तिथे पुढे होते. काँग्रेसचं तिकीट आहे, कुणबी समाजाचा उमेदवार आहे, कुणबी फॅक्टर चालतोय, कुणबी मतदार रस्त्यावर उतरलाय, प्रचार करतोय आणि तरी सुद्धा इथे कपिल पाटील तीन हजार चारशे एकसष्ट मतांनी पुढे आहेत. म्हणजे विश्वनाथ पाटलांना तिथे लीड मिळालेला नाही. दोन हजार चौदालाही कपिल पाटलांना लीड आहे, दोन हजार एकोणीसलाही तो लीड आहे. तिथे मनसे जो फॅक्टर चालला होता तो मनसेला बावीस हजार पाचशे तीन मतं मिळाली होती आणि ती सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची होती. आता जे बाळ्यामामा म्हात्रे उभे आहेत ते दोन हजार चौदाला जेव्हा उभे होते तेव्हा त्यांना शहापूरमधनं बावीस हजार पाचशे तीन मतं ही मनसेची मिळाली होती. आता मनसे कपिल पाटील यांच्या बरोबर आहे, म्हणजे हे पण तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे बाळ्यामामा तिथे तिसऱ्या क्रमांकावर होते. आता विश्वनाथ पाटील निवडणुकीला उभे आहेत, समाजाचे नेते आहेत, कुणबी सेनेचे प्रमुख आहेत. त्यांनी कुणबी समाजासाठी जेवढं केलंय त्याच्यावर कितीही आरोप आपण करतोय, त्यांच्या चुका झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण कुणबी समाजासाठी त्यांनी जे केलंय ते कुणीही केलेलं नाही. म्हणजे हे तर डायरेक्टच बोलतात की आम्ही जातपात मानत नाहीयेत, हे जातच मानत नाहीयेत आणि जातीच्या माणसांकडून, जातीच्या मतदारांकडून अपेक्षा मतदारांची करतात. त्यांना कोण मतं अशी देणार आहे? खरं तर ती विश्वनाथ पाटील यांना मिळायला पाहिजे होती, तर विश्वनाथ पाटील मतं मिळाले एकोणपन्नास हजार आठशे नऊ आणि तरीही कपिल पाटील हे तीन हजार चारशे एकसष्ट मतांनी पुढे होते. आता दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला कपिल पाटील पुढे होते. यावेळेस कुणबी फॅक्टर चालवण्याचा प्रयत्न होतोय, बाळ्यामामा ही जोरात आहे, तिघांमध्ये ही मतं विभागून जातील आणि हे जे सांगतायत तो काही प्रकार होणार नाही. म्हणजे दीड लाखाचं मताधिक्य वगैरे हा काही प्रकार होणार नाही. जो कोण उमेदवार पुढे राहील तो एक पाच दहा हजारांच्या मतांनी पुढे राहील. त्याचा मतदारसंघाचा अभ्यास आहे. ते बाळ्यामामा म्हात्रेची माणसंही सांगतात की आम्ही फार पुढे जाणार नाहीत, किंवा कपिल पाटलांची माणसंही सांगतात की नाही यावेळेस आम्ही फार पुढे जाणार नाही. दोन हजार एकोणीसला चौदा हजारांचा डिफरन्स होता, दोन हजार चौदाला तो डिफरन्स तीन हजार चारशे एकसष्ट मतांचा होता. आता त्याच्यामध्ये दरम्यान तो राहील असं त्यांचं म्हणणं आहे. हे मात्र फेकाफेकी करताना दीड लाखाचं मताधिक्य सांगतायत आणि म्हणून यांना मतदारसंघाचा अभ्यास नाही किंवा यांना जिंकायचं नाही, यांना कोणाला तरी जिंकवायचं आहे.
आता दीड लाखाचं मतदान मताधिक्य म्हणजे आपण जरी बघितली दोन हजार नऊचं आकडेवारी बघितली, दोन हजार चौदाची बघितली, दोन हजार एकोणीसची बघितली, म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर ह्या तीनच निवडणुका झाल्या, त्यामुळे आपल्याला तीनच यांच्यावर बोलावं लागेल. तर जेवढं मतदान होणार नाही तेवढं यांना मताधिक्य पाहिजे, म्हणजे हा शुद्ध वेडेपणा आहे. आता मतदानच जर एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारच्या दरम्यान होईल किंवा त्याच्या खालीच होईल तर त्या उमेदवारांमध्ये जी काही वाटणी होईल ती वाटणी विभागणी बघता पाच ते सात हजाराचा लीड कोणत्या तरी उमेदवाराला मिळेल. आणि शहापूर जे आहे तिथलं जे राजकारण आपण बघितलं तर शहापूर कोणाच्या बाजूने झुकेल किंवा कोणाच्या बाजूने झुकतंय हे कुणालाही सांगता येणार नाही. पण शहापूरमध्ये सध्या तरी पंचरंगी लढत आहे, म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत आहे. शहापूरमध्ये ही तिरंगी लढत होईल, म्हणजे अपक्ष उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील हे तिन्ही उमेदवार हे समसमान चालतील असं दिसतंय. म्हणजे फार काही कोणी लीड घेईल आणि शहापूरमधून कोणीतरी बाजी मारेल हे शक्यच नाही. ती बाजी फक्त दोन हजार नऊ ला विश्वनाथ पाटील यांनी मारली होती आणि ती फक्त होती सोळा हजार त्र्याऐंशी मतांची. आता आपण हा जर सगळा लोकसभेचा अंदाज घेतला तर शहापूरमध्ये होणारं मतदान आणि मिळणारं मताधिक्य हे खूप कमी असणार आहे. म्हणजे आमचा अंदाज, मशालचा अंदाज जे साठ ते पासष्ट टक्के हे मतदान होईल, फार झालंच तर एक लाख ऐंशी हजारापर्यंत ते पोहोचेल. आणि मतांमधला जो डिफरन्स असेल दोन उमेदवारांमधला तो को फार कमी असेल. म्हणजे आपल्या आता लक्षात आलं असेल की ही फेकाफेकी कशी करतात, यांना कुठल्याही प्रकारचा मतदारसंघाचा अभ्यास नाही. म्हणजे याच्या आधी आमचे चौदा लाख लाभार्थी आहेत आणि आम्हाला एवढी मतदान मिळतील. आताही समजा आम्ही अपक्ष मतदान उभं राहिलो तीन ते साडेतीन लाख मतांनी निवडून येऊ. आधी सांगितलं अपक्ष असतो तर एक लाखांनी, नंतर सांगितलं अडीच लाखांनी, आता ते साडेतीन लाखावर पोहोचलेत. निवडणूक येता येता ते पाच लाखावर पोहोचतील की पाच लाख मताधिकाने आम्ही जिंकू. प्रत्यक्षात मतदारसंघामध्ये मतदान किती होईल हे जर आपण याच चॅनलवर सांगितलं बघितलं तर लक्षात येईल की ही लोक कशा थापा मारतात. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त खोटंच बोलतात आणि त्याचा थेट परिणाम यांच्यावर होणार आहे. कारण ते पालघर जिल्हा नाहीये, ते फार मोठ्या संख्येने अशिक्षित अडाणी लोक राहतात अशातला भाग नाहीये. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुशिक्षित लोक राहतात आणि ही सुशिक्षित लोक तात्काळ तुम्ही किती खोटारडे आहात, तुम्ही किती थापारडे आहात हे बघतात. आणि शहापूरमध्ये यांनी केलेले कांड जे आहेत ते खूप मोठे आहेत. म्हणजे रस्त्याचा विषय गाजतोय, त्यालासाठी देणारी उत्तरही शंभर टक्के खोटी आहेत. ते काय म्हणतायत की रस्त्याचा प्रॉब्लेम हा सरकारमुळे झालाय, कारण जमिनी ताब्यात घेतलेली नाही, शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही, तो विषय सोडून द्या. मुद्दा असा आहे, तुम्ही जिथे रस्ता केलाय तो तरी चांगला केलाय का? जिथे रस्ता उपलब्ध आहे त्या रस्त्यावर आजही धूळ उडते.
फक्त काय प्रॉब्लेम आहे, उमेदवार मॅनेज असल्यामुळं भाजपवाले उत्तर देत नाहीयेत, भाजपवाले त्यांच्यावर टीका करत नाहीयेत, भाजपवाले या गोष्टी समजून सांगत नाहीयेत, भाजपचे कार्यकर्ते त्यांना चालवायला बघतायत की चालू दे, चाललाय चाललाय चाललाय, मारतोय थापा मारू दे. प्रत्यक्षामध्ये भाजपकडे हा सगळा चिट्टा आहे की या रस्त्याची अवस्था काय होती. म्हणजे तुम्हाला जर रस्ता ताब्यातच घेतलेला नाही, रस्त्याच्या जमिनीत ताब्यात घेतलेला नाही, शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही, बिलं मात्र शंभर टक्के कशी निघाली? मग बिलं तर सगळी निघाली, सगळी निघाली तर काम पूर्ण झालंय. मग सगळं जर काम पूर्ण झालंय, सगळी जर बिलं निघालेत, तर ह्या तुमच्या प्रश्नांना, त्या तुमच्या उत्तरांना काही अर्थ नाही. पण भाजपवाले ही पोलखोल करणार नाही, त्याच्या मागची कारणं सगळ्यांनाच माहिती आहेत, बाळ्यामामांना ते विशेष माहित आहे. पण बाळ्यामामांकडे ती टीम नाहीये आणि बाळ्यामामा ते बोलू शकत नाहीये. बाळ्यामामांतला प्रचार हा हवेतला प्रचार आहे आणि भाजपला हे चालावेत ही गरज आहे. मात्र ह्या त्यांच्या रणनीतीमुळे आता भारतीय जनता पार्टीला संधी निर्माण झाली. म्हणजे कपिल पाटील यांचं दोन्ही वेळेसचं जे मताधिक्य आहे ते जर आपण बघितलं म्हणजे दोन हजार चौदालाही ते पुढे आहेत, दोन हजार एकोणीसलाही ते पुढे आहेत, म्हणजे दोनच निवडणुका लढल्यात, ही तिसरी निवडणूक ते लढतायत. म्हणजे एकंदरीत ही सगळी जर परिस्थिती बघितली तर आपण पूर्ण मतदारसंख्या जर एकूण बघितली आणि दोन हजार चौदाला काय घडलं, दोन हजार नऊला काय घडलं, दोन हजार एकोणीसला काय घडलं हे जर बघितलं तर हे चक्क थापा मारतायत. दीड लाखाचं मताधिक्य कधीही यांना मिळणार नाहीये. हेच ह्याच भाषणाच्या वेळेस ते एक बोलले होते की एका नगरसेवकाला मी आमदार दोन वर्षात करेन. म्हणजे थापा मारायचे ते किती मारायचे? म्हणजे उद्या जर विधान परिषदेवर घ्यायची वेळ आली तर पहिल्यांदा हा जाईल, कारण हा गेले दहा पंधरा वर्ष प्रयत्न करतोय. या जायचं नसेल तर हा त्याच्या बहिणीला पाठवेल, भाच्याला पाठवेल, मेवण्याला पाठवेल, म्हणजे कोणाला नातेवाईकांना, नातेवाईक सोडून यांच्याकडे दुसरं कोणीच नाहीये. तो कोणती जो नगरसेवक आहे त्याला सांगितले दोन वर्षात विधान परिषदेवर पाठवेल. दोन वर्षामध्ये तो जर विधान परिषदेवर गेला त्या नगरसेवकाच्या घरी मी झाडू मारायला राहीन, चॅलेंज करतोय. हे अशक्य गोष्टी आहेत. म्हणजे समोर जर विकतची गर्दी असली, भाड्याने माणसं आणली, त्यांच्यामुळे काही बोलता येतं, ती लोक लगेच टाळ्या वाजवतात, घोषणा द्या, सगळं करतात. त्याच्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवण्यामध्ये काहीही अर्थ नाही. ते जे म्हणतायत ते सगळं खोटं आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की शहापूर विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये एकूण मतदान किती झालंय आणि कोणाला ते किती मिळालंय.